भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगेवर वसलेले गायमुख हे लहान महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. गायीच्या मुखातून सतत प्रवाहित होणारा पर्वतीय झरा एका जलकुंभात पडतोय. भगवान भोलेनाथांच्या दर्शनासाठी दरवर्षी महाशिवरात्रीला येथे लाखो भक्तगण येतात. याच पार्श्वभूमीवर आमदार राजू माणिकरावजी कारेमोरे, तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्र यांनी गायमुखला भेट देऊन यात्रेच्या तयारीचा आढावा घेतला. यात्रेला काही दिवसात सुरुवात होणार असून या काळात भाविक भक्त, युवा मित्र, छोटे मोठे व्यावसायिक, बालगोपाळ आदींना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, तसेच यात्रा शांततेत पार पाडावी यासाठी त्यांनी संबंधित प्रशासन आणि यंत्रणांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी प्रमुख अधिकारी, पोलीस विभाग, अग्निशमन दल, आरोग्य विभाग, सफाई कर्मचारी, नगरपंचायत, ग्रामपंचायत प्रमुख पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी समन्वय साधावा असं आवाहन आमदार राजू माणिकरावजी कारेमोरे यांनी केले. यावेळी मंदिर कमिटीचे सदस्य, स्थानिक ग्रामस्थ आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजू माणिकरावजी कारेमोरे यांनी गायमुखला भेट देऊन आढावा बैठक घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगेवर वसलेले गायमुख हे लहान महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. गायीच्या मुखातून सतत प्रवाहित होणारा पर्वतीय झरा एका जलकुंभात पडतो. भगवान भोलेनाथांच्या दर्शनासाठी दरवर्षी महाशिवरात्रीला येथे लाखो लोक भक्तगण येतात. याच पार्श्वभूमीवर आमदार राजू माणिकरावजी कारेमोरे यांनी गायमुखला भेट देऊन यात्रेच्या तयारीचा आढावा घेतलाय. यात्रेला काही दिवसात सुरुवात होणार असून काळात भाविक भक्त, युवा मित्र, छोटे मोठे व्यावसायिक, बालगोपाळ आदींना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, तसेच यात्रा शांततेत पार पडावी यासाठी त्यांनी संबंधित प्रशासन आणि यंत्रणांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी प्रमुख अधिकारी, पोलीस विभाग, अग्निशमन दल, आरोग्य विभाग, सफाई कर्मचारी, नगरपंचायत, ग्रामपंचायत प्रमुख पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी समन्वय साधावा असं आवाहनही आमदार राजू माणिकरावजी कारेमोरे यांनी केले. यावेळी मंदिर कमिटीचे सदस्य, स्थानिक ग्रामस्थ आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Garja Maharashtra 24 news करिता रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.